वडिलांनी केलेलं कर्म हे मुलाच्या वाट्याला येतं. म्हणजे अनेक वेळेला असा प्रसंग आला की मला मिळालेल्या पुरस्काराला मी नेहमी वडिलांना घेऊन गेलो आणि आज मला मनातून इतकं भारी वाटलं की मुलगा बारामतीला आहे, पण मुलाचा आजचा जो गौरव झाला तो माझ्या सगळ्या पुरस्काराच्या बरोबरीचा आहे आणि ही बापाचा आनंद असतो. आणि जे काळे सरांनी सांगितले, तुम्हालाही सांगतो की वडिलांचं आणि मुलाचं नातं हे मैत्रीचं कसं असावं. तर बारामतीला मी त्याला सोडल्यानंतर येताना एक दिवशी आणायला गेलो. गाडीमध्ये मी आणि ते दोघंच होतो आणि गाडीच्या काचा लावल्या, पण आतमध्ये एक माशी होती आणि ती माशी उगवण्यासाठी, बाहेर घालवण्यासाठी त्यांनी काचा उघडल्या गाडीच्या आणि मग गाडी काही माशी काही जाईना. अर्धा तास तो रुमाल हे करायचा आणि माशी बाहेर लावण्याचा प्रयत्न करायचा. तर मी त्याच्याशी संवाद साधला की काचा उघडल्या, पण तो आता अर्धा तास काय केलं म्हणा. तर तो म्हणाला की पप्पा, माशी काही जायला तयार नाही, ह्याच्यामुळं गाडीची काच पण लावतील आणि AC पण, पण मग माशी राहू दे आतमध्ये म्हटलं, पण नाही, माशी अस्वस्थ आणि अस्थिर करायला लागले. आणि मग तो माशी पाऊण तासानंतर ती माशी त्या खिडकीच्या बाहेर गेल्यानंतर तो म्हणाले की आता पप्पा एकदम छान वाटायला लागलं. मी म्हटलं आता तू शिकला काय? तर तुम्ही सांगा म्हणलं की याच्यातनं शिकायचं आहे काय? मी म्हटलं लक्षात घे, रस्त्यावरनं चालतानाही शिकायचं, गाडीत बसल्यावरही शिकायचं. ज्या पद्धतीने अर्धा ते पाऊण तास एक माशी तुला अस्वस्थ करत होती आणि ती अस्वस्थ करणारी माशी जेव्हा बाहेर गेली तेव्हा तू स्वस्थ झाला. आणि असंच जीवनामध्ये अस्वस्थ करणारी माणसं तुझ्या बरोबरीला बाजूला असेल तर ती पटकन तू बाजूला करायची, तेव्हाच तुला स्वस्थता मिळेल. त्याला इतकं छान वाटलं की तो म्हणाला की पप्पा ग्रेटच आहे आणि तो टाळी देतो मला. म्हणजे जे मित्राचं नातं असतं किंवा काळे सरांनी सांगितलं त्या पद्धतीने मी त्याच्याशी बराच संवाद करतो आणि इतका संवाद करतो की त्याला असं वाटतं की बाबा मला अशी गप्पा मारल्या पाहिजेत. आता 15 दिवस नाही, 20 दिवस नाही, फक्त एक गोष्ट सांगतो की लहानपणापासून एक पथ्य पाळलं, त्रास मलाही झाला, जसा कळतं तसं आम्ही एकाच ताटात जेवण करत होतो. त्याला सोडल्यानंतर मात्र मला 2-3 दिवस जेवण गेलं नाही. आणि त्याचा आजोबाशी, माझ्या वडिलाशी खूप चांगला स्नेह, तर वडील रडत होते. म्हणजे त्याला एकच गोष्ट सांगितली की जेव्हा आपल्यासाठी कोणीतरी या पद्धतीची भावना व्यक्त करतं, या पद्धतीचं अंतःकरण भरून येतं, त्यावेळेला ठरवायचं की आपण खूप प्रिय आहोत. आणि जर तू सगळ्यांसाठी प्रिय असशील तर एकच काम करायचं की तुझ्या कपड्यावर डाग पडला तरी हरकत नाही, वॉशिंग मशीनमध्ये धुवून जाईल, मात्र चारित्र्यावर पडलेला डाग धुण्याची वॉशिंग मशीन जगात अद्यापही उपलब्ध नाही, तो डाग तू कधी पडून देऊ नको. आणि तितकं पथ्य पाळलं. आणि या पद्धतीने जर पोरांचा आपण संवाद करायला लागलो, त्यांच्या गौरव करायला लागलो, त्यांच्याशी अतिशय संवादी राहिलो, तर मला खात्री आहे की बाप म्हणून आपण ग्रेटच असू.